तर मित्रांनो, इथे आपल्यासोबत आज अजय नवघरे आहेत आणि आपल्याला काही माहिती देतात. तुमच्या हातात हे काय आहे?
हे आमच्या हातात काय बोलतात त्याला, आमटीचं कोंब बोलतात.
आमटीचं कोंब.
आता सोलून खायचं असेल ना, आपण नॉर्मली वरचं उडवायचं.
हा बघा, या साईडचा आपण वरचा तोडणार आहे जो कावळा भाग, आणि ह्याला नंतर आपण सोडून खाणार आहोत.
कवळा भारी लागतो, जून नाही खायचा आपल्याला.
बरोबर.
बघा तुम्ही, बघा जरा.
हे बघा, इथे आपल्याला अजय नवघरे यांनी कसा लागतोय?
हम्म, अप्रतिम.
अप्रतिम, एकदम आंबट.
आंबट.
त्याची भाजी करतात की फक्त असंच खातात?
याला असंच
मस्त असंच खायचं.
आरोग्यदायी एकदम.
यांनी सगळं खाल्लेलं आहे. स्वतः करायचं असतं याचा.
हम्म. असं एकदम चावून चावून पूर्ण
चावून चावून खायचं ते, रस
रस खायचा,
रस काढायचा पूर्ण.
खायचं त्याचा.
बरोबर, खूप छान. आणि हे कुठून काढलंस तू?
एकदा खाऊन हे
हम्म. हा बघा.
वरती आहेत ते.
हा, ते बघ.
बरोबर.
कोंब दिसत आहेत ना कोंब वरती.
वरती आहे बघा.
हा, त्याला बोलतो.
खूप आहे तिकडे.
चला, नंतर भेटूया.
आणि- हेच आहेत ते.
झाला.
तरी खूपच मस्त लागत आहेत..